INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. प्रभाग क्रमांक 19 मधील शिवसेना नवनिर्वाचित युवा नेतृत्व नगरसेवक निखिल सुनील चौधरी यांची शब्दातून कृतीकडील वाटचाली अंतर्गत कर्तव्यदक्ष कामगिरीतून सुवर्ण सुरुवात. प्रभागातील गंभीर अशा पाणी समस्येबाबत ठोस पावले. अंबरनाथ नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 अंतर्गत प्रभाग क्रमांक 19 चे शिवसेनेचे नवनिर्वाचित युवा नेतृत्व नगरसेवक तसेच युवासेना कार्यकारिणी सदस्य निखिल सुनील चौधरी यांनी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, आमदार डॉक्टर बालाजी किणीकर तसेच माजी नगराध्यक्ष सुनील भाऊ चौधरी, शिवसेना उपशहर प्रमुख पुरुषोत्तम उगले यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली अंबरनाथ पूर्वेकडील खेर सेक्शन स्टेशन परिसर, साई सेक्शन, शिवधाम, शिवबसव, हल्ल्याचा पाडा, भीमनगर, दत्तकुटीर आदी परिसरातील गंभीर पाणी प्रश्न तथा भीषण पाणी समस्येबाबत एमजेपी प्रशासनावर असंख्य स्थानिक रहिवाशांच्या समवेत धडक देत एमजेपी प्रशासनातील अधिकाऱ्यांशी सदर पाणी पुरवठ्याबाबत सविस्तर चर्चा केली. तसेच सदर प्रभागांतर्गत महत्वपूर्ण अशा पाणी प्रश्न मार्गी लागावा याकरिता खेर सेक्शन येथे 25 लाख लिटर क्षमतेची पाण्याची टाकी उभारण्याचा प्रस्ताव आधीच मंजुरीस आलेला असल्याने ते काम तातडीने सुरू व्हावे अशी विनंती वजा स्पष्ट सूचना देखील एमजेपी अधिकाऱ्यांना देण्यात आल्या. सदर संपूर्ण प्रक्रियेअंतर्गत स्थानिक नागरिकांनी सक्रिय सहभाग नोंदवत एमजेपी कार्यालयात एमजेपी प्रशासनातील अधिकाऱ्यांसमोर गंभीर अशा आपल्या पाणी प्रश्नाबाबत विविध समस्यांचा पाढाच वाचला. प्रभाग क्रमांक 19 चे शिवसेनेचे युवा नेतृत्व तथा स्थानिक नवनिर्वाचित नगरसेवक निखिल सुनील चौधरी यांच्या आग्रही मागणीच्या अनुषंगाने सदर बैठकीनंतर हल्ल्याच्या पाडा परिसरात एमजेपी प्रशासनातील अधिकाऱ्यांना समवेत घेत सदर गंभीर पाणी प्रश्न समस्येबाबत नागरिकांच्या समस्या जाणून सदर काम लवकरच सुरू होईल असे एमजेपी प्रशासनाकडील अधिकाऱ्यांकडून आश्वासित केल्याने आपल्या निवडणूक वचननाम्याअंतर्गत जनतेला दिलेला शब्द पूर्ण करण्यासाठी तथा सदर पूर्ण प्रभागातील पाणीपुरवठा प्रश्न मार्गी लावण्यासाठी सातत्यपूर्ण पाठपुरावा केला जाईल असा विश्वास देखील यावेळेस शिवसेनेचे नवनिर्वाचित नगरसेवक तथा युवा सेना राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्य निखिल सुनील चौधरी यांनी प्रतिक्रियेच्या माध्यमातून व्यक्त केला. Bureau report, India Times News.